नववर्ष 2026 निमित्त ठाण्यात आयोजित रक्तदान शिबिरात काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहभागी झाले होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला.
देशाचे लोकप्रिय आणि यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं मी मनापासून अभिनंदन करतो. नवीन वर्षाची सुरुवात अतिशय देशाच्या आर्थिक महासत्तेकडे वाटचाल करताना होते आणि देश आपला जपानसारख्या प्रगत देशाला मागे टाकून चौथ्या क्रमांकावर आलेला आहे आणि देश आर्थिक महासत्तेकडे वाटचाल करतोय. आणि नवीन वर्षाची प्रधानमंत्री महोदयांनी, मोदीजींनी, केंद्र सरकारने महाराष्ट्राला एक भेट दिलेली आहे. नाशिक ते अक्कलकोट हा सहा पदरी ग्रीनफील्ड रोड या ठिकाणी होतोय. समृद्धीसारखाच हा गेम चेंजर ठरेल.
बीड जिल्ह्यात आज एकाच वेळी 1363 विकास